Audio Jungle. Audio Jungle.
Solapur police आयुक्त कार्यालयामध्ये मोठे बदल होताना दिसत आहे. पोलीस उपायुक्त माननीय विजय कबाडे व पोलीस उपायुक्त माननीय अजित बोराडे आणि पोलीस उपायुक्त माननीय दीपाली काळे यांची बदली झालेली आहे. यामुळे सोलापूर शहरामध्ये येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक पार्श्वभूमीवर हे बदल झालेली शक्यता वर्तवले जात आहे आणि यामध्ये आणखी बदल होण्यासारखे सुद्धा आदेश गृह मंत्रालयाकडून होण्याची शक्यता आहे. पोलीस आयुक्त यांची सुद्धा बदली होण्यासारखी वाटत आहे. यामध्ये तिळभर शंका वाटत नाही. दोन महिन्यापूर्वी मध्यंतरी सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब आले होते. अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली होती. त्यावरून काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना त्यावेळेला देऊन गेले होते. त्याचे पालन काही झाल्यासारखे वाटत नाही. यामुळे गृहराज्यमंत्री माननीय योगेशजी कदम यांच्याकडून बदल करण्याचे आदेश निघायला सुरुवात झाली आहे. यामध्ये तिळभर शंका वाटत नाही. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.